काल व्हॉट्सअपवर एक सुंदर कविता वाचनात आली. आजच्या तारखेची सत्य परिस्थिती सांगणारी कविता. रात्री मी माझं गाव विकताना पाहिलं. निवडणुकीच्या पहिल्या रात्री मी माझं गाव विकताना पाहिलं. निवडणुकीच्या पहिल्या रात्री मी माझं गाव विकताना पाहिलं. कुठे हजारात कुठे पाचशेत बरबाद होताना पाहिलं. निवडणुकीच्या पहिल्या रात्री मी माझं गाव विकताना पाहिलं. गावाला घडविण्याचे आमिष दाखवून गाव मटण आणि दारूत बुडवताना पाहिलं. गावाला घडविण्याचे आमिष दाखवून गाव मटण आणि दारूत बुडवताना पाहिलं. निवडणुकीच्या पहिल्या रात्री मी माझं गाव विकताना पाहिलं. निवडणुकीच्या पहिल्या रात्री मी माझं गाव विकताना पाहिलं. इतक्या दिवस साड्या ओढणारे अचानक साड्या वाटताना दिसलं. इतक्या दिवस साड्या ओढणारे अचानक साड्या वाटताना दिसलं. मटणाच्या तुकड्यात, दारूच्या बाटलीत गरिबाला लाचार होताना मी पाहिलं. निवडणुकीच्या पहिल्या रात्री मी माझं गाव विकताना पाहिलं. पैशापुढं स्वाभिमान स्वतःचा विकताना पाहिला. पुन्हा गरीब बिचारा गरीबच राहिला. त्याच्या डोळ्यातला तो निर्दयी स्वार्थ मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं. निवडणुकीच्या पहिल्या रात्री मी माझं गाव विकताना पाहिलं. निवडणुकीच्या पहिल्या रात्री मी माझं गाव विकताना पाहिलं. गरिबांना पायदळी तुडवणारा आता त्यांच्या पाया पडताना दिसलं. गरिबांना पायदळी तुडवणारा आता त्यांच्या पाया पडताना दिसलं. वरवरच्या प्रेमाचा डाव मी त्यांच्या तोंडावर पाहिलं. निवडणुकीच्या पहिल्या रात्री मी माझं गाव विकताना पाहिलं. निवडणुकीच्या पहिल्या रात्री मी माझं गाव विकताना पाहिलं. त्या वाहणाऱ्या विषारी दारूत आज माझं गाव हिवायलं. त्या वाहणाऱ्या विषारी दारूत आज माझं गाव हिवायलं. मटणाच्या चुऱ्यापायी पुन्हा पाच वर्ष गरीबच राहिलं. मटणाच्या चुऱ्यापायी पुन्हा पाच वर्ष गरीबच राहिलं. निवडणुकीच्या पहिल्या रात्री मी माझं गाव विकताना पाहिलं. कुठे हजारात कुठे पाचशेत बरबाद होताना पाहिलं. निवडणुकीच्या पहिल्या रात्री मी माझं गाव विकताना पाहिलं. सत्यस्थिती एकदा विचार करा.